आणि कवी पटकन आपल्यासमोर पथनाट्य सादर करीत आहेत. धन्यवाद.
नमस्कार, आम्ही इयत्ता सातवी क च्या विद्यार्थिनी आहोत. आमच्या वर्ग शिक्षकांचे नाव आहे श्री मुटे सर. आम्हाला खूप प्रेमाने मार्गदर्शन करणारे सौ केंदार मॅडम आणि सौ उळागड्डे मॅडम यांचे आम्ही आभारी आहोत. आमच्या पथनाट्याचे नाव आहे संविधानाची जनजागृती, संविधानाची जनजागृती. भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक. अय्या, मी विसरली की आजचा वाढदिवस आहे. Happy birthday to you, happy birthday to you. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. अगं सई, तू कोणाचा वाढदिवस साजरा करत आहेस? इथं तर कोणीच दिसत नाहीये. तुम्हाला माहिती नाही? नाही. आज तारीख किती आहे सांग बघू. 26 नोव्हेंबर. बरोबर. तुला आठवलं का? नाही. आज संविधानाचा वाढदिवस आहे. काय? संविधानाचा वाढदिवस? हो हो, संविधानाचा वाढदिवस. संविधानाचा वाढदिवस मी तरी कधी पाहिला नाही. अगं सई, काल तर आपण साक्षीचा वाढदिवस साजरा केला. हो, आम्ही पण केला. तर पंतप्रधानांचा वाढदिवस पण पाहिलाय. हो, आम्ही पण पाहिलाय. आणि ती ऐश्वर्या राय, मी तिचा पण वाढदिवस पाहिलाय. हो, आम्ही पण पाहिलाय. आणि काय ते शाहरुख खान माहित आहे का तुम्हाला? हो, तो तर माझा फेवरेट हिरो आहे. मी त्याचे सर्व पिक्चर पाहते. मी त्याचा पण वाढदिवस स्क्रीनवरती पाहिलाय. हो, आम्ही पण पाहिलाय. पण मला संविधानाचा वाढदिवस माहित नाही. संविधानाचा वाढदिवस माहित नाही. वाढदिवस माहित नाही, मी काय करायचं? आपला भारत देश केव्हा स्वतंत्र झाला हे तुम्हाला माहित आहे का? नाही. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 ला स्वतंत्र झाला. हो का? यापूर्वी आपल्या भारतावर कोणाचे राज्य होते हे तरी माहित आहे का नाही? बापरे, माहित नाही. यापूर्वी आपल्या भारतावर इंग्रजांचे राज्य होते. हो का? 26 नोव्हेंबर हा दिवस आपण संविधान दिन म्हणून साजरा करतो. 26 नोव्हेंबर 1946 पासून संविधानाच्या निर्मितीस सुरुवात झाली व 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधानाला मान्यता मिळाली. म्हणून 26 नोव्हेंबर हा दिवस आपण काय म्हणून साजरा करतो? संविधान दिन.
अरे अरे, हे तर सगळं, पण संविधानाने आपल्याला दिलंय काय? हो हो, दिलंय काय? हो हो, दिलंय काय? काय? अरे, तुम्हाला माहिती नाही, संविधानाने दिला आपल्याला न्याय, न्याय, स्वातंत्र्य, स्वातंत्र्य, समता, समता आणि संविधानाने आपल्याला दिलंय बंधुता, बंधुता. तुम्हाला माहित आहे का, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाचा गाढा अभ्यास केला होता. हो का? त्यांनी अहोरात्र अभ्यास आणि चिंतन संविधानाचा मसुदा तयार केला. हो हो, म्हणूनच त्यांना संविधानाचे शिल्पकार म्हणतात. अरे, संविधान लिहिण्यासाठी किती दिवस लागले?
किती दिवस लागले? किती दिवस लागले?
अरे अरे, तुम्हाला माहित नाही संविधान लिहिण्यासाठी किती दिवस लागले?
नाही.
लिहिण्यासाठी लागले 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस इतका.
अगं बाई,
संविधान लिहिण्यासाठी एवढे दिवस लागले? हो. आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक. आज समाजात आपल्यावर अन्याय झाला तर न्यायाचा हक्क आपल्याला संविधानानेच दिलाय. आपल्या राहण्यासाठी व विचार मांडण्यासाठी हे हक्क संविधानानेच दिला आहे. समाजात जात, धर्म, वंश यावर भेदभाव न करता सगळ्यांनी मिळून राहावे हाही हक्क आपल्याला संविधानाने दिला आहे. समाजात बंधुभावाने राहतो हाही हक्क आपल्याला संविधानाने दिला आहे. महिलांना शिक्षणाचे हक्क व बालकांना मोफत शिक्षणाचे हक्क हाही आपल्याला संविधानाने दिला. रुतबा मेरे शीश को तेरे संविधान से ही मिला है, ये सम्मान भी मुझे तेरे संविधान से मिला है. औरों को जो मिला है वो मुकद्दर से मिला है, हमें तो मुकद्दर भी हमारे संविधान से मिला है. ना जिंदगी की खुशी ना मौत का गम, ना जिंदगी की खुशी ना मौत का गम, जब तक है दम जय भारत कहेंगे हम, जब तक है दम जय भारत कहेंगे हम. धन्यवाद.